नमस्कार मित्रांनो, मी हर्षदा, little echoes मध्ये तुमचं स्वागत आहे. कधी कधी आपल्याला वाटतं सगळं संपलंय, पण खरं धाडस तेच असतं जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, आपण तरीही पुढे चालत राहतो. कविता एक सामान्य गावातील मुलगी. ती शिकते, मदतीसाठी धावते, पण तिला स्वतःसाठी स्वप्न पाहायला वेळ नसतो. कारण तिचं घर, फाटलेलं अंगण, थकलेली आई आणि वडिलांचा तुटलेला आत्मसन्मान. कविता रोज सकाळी उठायची, आईच्या डोळ्यात पाण्याचे थेंब पाहायची आणि ठरवायची, आज तरी काहीतरी बदलायचं. वक्तृत्व स्पर्धा येते, कविता शिकते, घाबरते, पण एका रात्री आई शांतपणे तिच्या केसातून हात फिरवत म्हणते, बाळा, हरणं वाईट नाही, पण घाबरून न लढणं हे आयुष्यभर टोचतं. त्या एका वाक्याने कविता जळून निघते. ती स्पर्धेत भाग घेते. पहिले काही शब्द बोलताना आवाज थरथरतो, पण नंतर तिचं मन बोलायला लागतं. प्रत्येक वेळी आपण बोलतो तेवढंच महत्त्वाचं नसतं. कधी कधी आपलं धाडसच लोकांच्या मनात ठसतं. कविता बारावीनंतर कॉलेजला जायचं ठरवते, पण गावात वाद उसळतो. मुलींनी घरीच असाव्यात, गावातल्या मुलींनी कॉलेजला पाठवायचा विरोध असा असतो. अभ्यास नको करायचा असं ते म्हणतात. कविता एकटी पडते. आई देखील भीतीपोटी गप्प राहते, पण ती हार मानत नाही. ती गावकऱ्यांसमोर उभी राहते. एका पंचायत सभेत, जर माझं शिक्षण चूक असेल तर मग लोकांचं वाईट करणं बरोबर कसं? तिच्या डोळ्यात ठामपणा असतो. त्या दिवशी पहिल्यांदा एक बाई गावात सगळ्यांसमोर स्वतःचं मत मांडते. कॉलेजमध्ये कविता पहिल्यांदा शहरात जाते. ती घाबरते, इंग्रजी येत नाही, लोक वेगळे वाटतात, पण ती मागे हटत नाही. ज्या दिवशी मुलींनी तिला चेष्टेचा विषय केलं, ती गप्प राहते. पण दुसऱ्या दिवशी त्या मुलांच्या समोर एक स्पर्धेत आपलं भाषण देते आणि सर्वांना शांत करते. कविता आता एक मोठं स्वप्न पाहते, U P S C. आई आजारी पडते, पैसे नाहीत, लोक पुन्हा हसतात, तू अधिकारी बनशील, अरे हसवा ना. ती एकटी अभ्यास करते. दिवा विझल्यावर मिण मिणमिणत्या मोबाईलच्या प्रकाशात ती दिवस रात्र एक करते आणि शेवटी. धाडस म्हणजे आवाज उठवणं नाही, कधी कधी धाडस म्हणजे आवाज न करता चालत राहणं असतं. कविता चालत राहिली. आज तिच्या घरासमोर लांबच लांब रांग असतात, कारण कविता आता I A S अधिकारी आहे. धाडस म्हणजे झगमगाटात सळकणं नव्हे, धाडस म्हणजे अंधारात चालत राहणं, कवितेसारखं. कविता आता फक्त नाव नाही, ती आता हजारो स्वप्नांना उडण्यासाठी दिलेली एक प्रेरणा आहे.
मा जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुमचं धाडस कोणतं. सबस्क्राईब करा little echoes YouTube चॅनलला आणि शेअर करा ही गोष्ट, जेणेकरून अजून एक कविता उभी राहील. धन्यवाद.